माझ्या सर्व मैत्रिणींचे माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, आज आहे माघ महिन्यामध्ये असते वसंत पंचमी. आता माघ महिना लागलेला आहे, त्यामध्ये वसंत पंचमी आहे. काल झाली गणेश जयंती, गणेश जयंतीनंतर आता वसंत पंचमी. आणि वसंत पंचमी ही गुप्त नवरात्रीमध्ये येते. दश महाविद्याचं नवरात्र चालू आहे की जे गुप्त साधना करतात त्यांचं हे नवरात्र चालू आहे. तो हा दिवस म्हणजे पंचमीचा दिवस, सरळ सरळ ती नव त्यांच्या नवरात्रातली एक पंचमी आहे, म्हणून ही वसंत पंचमी म्हणतात. आणि कुठल्याही कुठलीही विद्या तुम्ही शिकत असाल तर तुमचा सरस्वती मातेशिवाय प्रारंभ होऊ शकत नाही. तर विद्या पण आर आरंभ करताना आपल्याला लहान असतो तेव्हा अन्नप्राशनाचा जसा कार्यक्रम होतो त्याचप्रमाणे विद्या आरंभाचा पण कार्यक्रम असतो. तर तो आपल्या आपल्या याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव सगळ्यात सुंदर आणि एकच मंदिर आहे बासरला सरस्वतीचं. तुम्हाला सर्वांना माहीत असेल सरस्वतीचं मंदिर बासरला सगळ्यात छान मंदिर आहे. तर आपण तिथं तर आज खूप मोठा भव्य हे राहतो, उत्सव साजरा केला जातो. पण आपण आपल्या घरामध्ये जी दिवाळीच्या वेळेस आपण सरस्वतीची मूर्ती आणतो, लक्ष्मी आणि सरस्वती, श्रीयंत्र आणि गणपती या तिघांच्या मूर्ती आपल्या घरामध्ये असल्याच पाहिजे. त्याचप्रमाणे सरस्वतीचा वास आपल्या म्हणजे कणाकणात, आपल्या जिभेवरही जसं म्हणतो आपण सरस्वती आणि महालक्ष्मी नेहमी राहते, तस त्याचप्रमाणे आपल्या डोक्यात पण नेहमी सरस्वतीचा वास असतो प्रत्येक व्यक्तीच्या. म्हणजे आपली विचार करण्याची शक्ती, आपलं म्हणजे सद्बुद्धी जी आपल्याला कुबुद्धी देते, हे सर्व प्रकारे आपल्याला सरस्वतीमधूनच मार्गदर्शन करते आणि आपली बॉडी त्यावर काम करत राहते. तर अशा प्रकारे हे सरस्वतीची पूजा सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. तर आपल्याला पूजनासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि कशा प्रकारे एकदम घरामध्ये छोटीशी आणि तुमच्या मुलांच्या हातातून करून घ्या. मुलं करत नसतील तर मुलांच्या आईनी केली तरी चालेल ही पूजा. तर आपल्याकडे सरस्वतीची जी मूर्ती आहे, पितळीची असो, मार्बलची असो किंवा कुठल्याही प्रकारच्या धातूची असली तरी चालेल, चांदीची, सुवर्णाची, कुठल्याही प्रकारची आपल्याला मूर्ती असेल तरी चालेल. आणि कुठलीच तुमच्याकडे जरी मूर्ती नसेल तर तुम्ही एक सरस्वती आणि एक गणपती अशा दोन सुपाऱ्या म्हणून सुपारीची पूजा सरस्वती मातेची केली तरी चालेल. ती पण सरस्वती माताच आहे प्रत्यक्षात. आपण जर एका मातीला कुठल्याही प्रकारचा आकार दिला, तो जर आपल्या मनामध्ये जर भाव चांगला असेल तर ती पूजा सरस्वती मातेपर्यंत पोहोचते. सगळ्यात तात्काळ प्रसन्न होणारी सरस्वती माता आणि भक्त आपलं हे हनुमान, हनुमान आणि सरस्वती माता हे सगळ्यात लवकर कलयुगात प्रसन्न होणारे दोन्ही देवता आहे. जो साधनेमध्ये सर्वप्रथम जातो, म्हणजे कुठल्याही विद्येचा आरंभ जो करतो, कुठल्याही प्रकारच्या साधनेचा आरंभ जो करतो, त्याला पहिले गणपतीची आराधना करावी लागते, गणपतीनंतर मग सरस्वतीची आराधना करावी लागते आणि त्यानंतर तुमचं पुढची प्रोसिजर होते हनुमानजीची आराधना. त्यानंतर ज्या तुम्ही दश महाविद्यामध्ये म्हणजे सरस्वतीची करणार आहे, महाकालीची आहे, चंडी मा मा चंड चंडीची आहे, मा बांगलामुखी आहे, मा कामाख्या आहे, अशा प्रकारे वेगवेगळ्या दशमहाविद्या आहेत. तर त्या प्रकारे तुम्ही स्व स्वतःचा डिसिजन असतो तो आपला की आपल्याला कुठल्या देवीला प्रसन्न करायचं आहे.
तर त्याचप्रमाणे आज दशमहाविद्यामध्ये एक आहे. तर माझ्याकडे हा मुंबईच्या देवीचा फोटो आहे. बघा तुम्ही, याच्यामध्ये तिन्ही देव्या आहेत, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. तर पूजेची मांडणी बघा तुम्ही कशी केलेली आहे. इकडे असं. सर्वप्रथम तुम्हाला एक तुमच्याकडे फोटो असेल सरस्वतीचा तर तोही चालतो. आणि आपल्याला पांढऱ्या वस्त्रावर किंवा पिवळ्या वस्त्रावर, दोन कुठल्याही एका वस्त्रावर तुम्हाला ही पूजा मांडायची आहे मैत्रिणींनो. त्यानंतर बघू शकता आपण सरस्वतीचं पूजन करण्यासाठी तयारी करून ठेवलेली आहे. हे कमळ मी विराजमान केलं. पिवळे फुलं आवडतात किंवा पांढरे फुलं, ह्या दोन फुलांपैकी तुम्ही सरस्वती मातेच्या पूजनाला. आता आपण गोड भाताचा नैवेद्य बनवलेला आहे. त्यानंतर बताशा, त्यानंतर आपण गणपती सुपारीच्या गणपतीची पूजा करून घ्यायची, ज्यामुळे आपले मुलं जे पेपर लिहितील त्यासाठी आपल्याला हे पेन पण आज सिद्ध करून घ्यायचे आहे. तर या पेनांवर मी सांगते तुम्हाला काय मंत्र म्हणायचे आहे, तर हे पेन तुम्हाला सिद्ध करायचे आहे. त्यानंतर एक आपण बुक ठेवायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला दोन्ही साईडने एक तेलाचा आणि एक तुपाचा असे दोन दिवे लावायचे आहे, कलशाची स्थापना करायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता ही जी महादेवाची पिंड आहे, तर ही महादेवाची पिंड कशासाठी ठेवलेली आहे मी, तर या महादेवाच्या पिंडीला ती महादेवाची जी पिंड आपण ठेवलेली आहे मैत्रिणींनो, त्या महादेवाच्या पिंडीला प्रदीप मिश्रा महाराजांनी सांगितल्याप्रमाणे, तसं तर मला माहीत होतं की या देवीला पण ही फुलं चालतात, पिवळ्या कलरची कुठलीही फुलं, पण सरसो म्हणजे सरसोची म्हणजे मराठीमध्ये मोहरीची फुलं, त्याला हे हिंदीमध्ये सरसोची फुलं म्हणतात. तर आपल्या मोहरीची फुलं तर बघू शकता सगळ्यात कठीण आहे मिळणारी गोष्ट, ती मलाच खूप शोधावी लागली. तर ही बघा आपल्याला ही आपण जी पिंड ठेवलेली आहे तर आपल्याला ही याच्यामधली छोटे छोटे एकतीस फुलं काढायचे आहे. हे मी सकाळीच जाऊन आणले शोधून. तर ही आपल्याला कुठेही मिळून जातात, कुठं निघतात ह्या, म्हणजे जिथं मोहरीचे दाणे वगैरे पडले असतील तिथं. तर ही एकतीस फुलं आपल्याला महादेवाला मुलांच्या हाताने ओम सरस्वती माते नमो नमः म्हणून आपल्याला हा या महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला एकतीस फुलं व्हायची आहे. त्यानंतर तुम्हाला तोच मंत्र म्हणून आपल्याला या जी आपलीकडे सरस्वतीची मूर्ती आहे, आता मी या सरस्वती माझ्याकडे ही छोटीशी मूर्ती आहे सरस्वती मातेची, मी हिचा छान आता अभिषेक करणार आहे. अभिषेक करून मी तिथे स्थापन करणार आहे आणि छानपैकी पूजा करणार आहे. तर आपल्याला अशा प्रकारे सरस्वती मातेची स्थापना तिथे करून पूजा करायची आहे. याचं पण समजलं असेल तुम्हाला, ही एकतीस फुलं व्हायची आपल्याला महादेवाला, म्हणून आपण महादेवाची पिंड ही इथे ठेवलेली आहे मैत्रिणींनो. त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळा आहे ओम सरस्वती माते नमो नमः हा मंत्र एकशे आठ वेळा मुलांना माळ जपायची आहे. माळ कुठलीही असो, स्फटिकाची असेल तर फारच छान, स्फटिकाची नसली तर आपली देवीला कमलगठ्ठ्याची माळ चालते, तर आपण कमलगठ्ठ्याची माळ नाही तर स्फटिकाची माळ, या दोन माळेपैकी तुम्ही सरस्वती मातेचा मंत्र म्हणायचा आहे. आणि मुलांचे जे पेन आहे तर तर आपण जेव्हा मंत्र म्हणू तेव्हा आपल्या मंत्र मंत्र म्हणताना जे पेन आहे ते पेन आपल्या समोर असले पाहिजे. म्हणजे एकशे आठ वेळा जर तुम्ही तो मंत्र म्हटला तर ते पेन सिद्ध होऊन जातात. एकशे आठ वेळा म्हणा किंवा एक हजार, दहा माळी केल्या तर एक हजारही होऊ होऊ शकतो, तुम्हाला वेळ असेल तर ते, नाही तर आपलं सरस्वती स्तोत्र म्हणायचं.
अशा प्रकारे आपली छान सादर संगीतमय आपली पूजा करायची आहे. तर चला मग आता मी माझ्या सरस्वती मातेच्या अभिषेकाला सुरुवात करत आहे. प्रथम मी गणपतीचे पूजन करून घेतलेले आहे आणि महादेवाचे पण आगमन झालेले आहे. तर आता आपण करणार आहे सरस्वती माते.
सरस्वती नमो नमः. मा सरस्वती नमो नमः. विद्यादायिनी नमो नमः. हंसवाहिनी नमः.
बघा मैत्रिणींनो, आपली असे छान प्रकारे आपण आपल्या मुलांच्या हाताने जी फुलं आणली होती ते फुलं पण व्हायला गेली. त्यानंतर आपलं सरस्वती स्तोत्र म्हणणं झालं, एकशे आठ वेळा आपलं माळ पण झालेली आहे अशा प्रकारे. आणि सगळ्यात लास्टमध्ये ज्यांचे एक वर्षापासून ते दहा वर्ष किंवा चौदा वर्षापर्यंत ते चालतात, तर त्यासाठी आपल्याला एक सहदाची वाटी इथे भरून ठेवायची आहे. सहदाच्या वाटीमध्ये ज्यांच्या घरामध्ये या साईजची मुलं आहेत त्यांच्या तोंडामध्ये डाळिंबाच्या डाळिंबाची जी काडी येते किंवा आपल्या चांदीची काडी, तर चांदीचं तार नसेल आपल्याकडे तर आपण काय करायचं आहे, याची तर सापडूच शकते डाळिंबाची कोणाहीकडे, तर डाळिंबाच्या झाडाची काडी तर कुठेही सापडते ना, फ्रूटवाल्याकडे ज्या डाळिंबाला आलेलं असते त्याच्याजवळची पण आपण घेऊ शकतो. तर ती डाळिंबाची काडी घ्यायची आणि आपल्या मुलांच्या जिभेवर आपल्याला त्या दिवशी वसंत पंचमीच्या दिवशी जे सहद आपण देवीला नैवेद्यात दाखवलेला आहे त्याचा आपल्याला असा ए काढायचा आहे. म्हणजे एडक्याचा ए, मराठीमधला एडक्याचा ए, इंग्लिशमधला ए नाही, तर मराठीमधला एडक्याचा ए आपल्याला मैत्रिणींनो काढायचा आहे. ते या देवीचा तो पहिलं अक्षर आहे म्हणून ते म्हणजे पहिली सरस्वती मातेची पहिली विद्या आहे ती, त्याच्यासाठी आपल्याला तो आपल्या मुलांच्या जिभेवर काढायचा आहे तो सहदाचा. तर अशामुळे आपल्या मुलांची बुद्धीची तर्कता आहे ती वाढते. हसू नको. माझा व्हिडिओ मैत्रिणींना आवडला असेल तर अशा प्रकारे मी वसंत पंचमीची साधी सिंपल सरळ पूजा केलेली आहे. आपल्याला आरती नैवेद्य वगैरे दाखवून पूजा करायची आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.